संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातील जांबुत गावच्या हद्दीतील मुळा नदी पात्रातून काढून घरकुलांसाठी साठवून ठेवलेल्या वाळू साठ्यावर चक्क तस्करांनी डल्ला मारल्याची धक्कादायक गोष्ट उघडकीस आली आहे. याबाबत जांबुत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी महसूल प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही दखल घेतली जात नसल्याची खंत डोंगरे यांनी व्यक्त केली आहे. तर यामागचे गौडबंगाल काय हा प्रश्न उपस्थित होत असतानाच चोरी गेलेल्या वाळूचा पंचनामा व संबंधितांवर कारवाई नाही झाली तर तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा निर्वाणीचा इशारा डोंगरे यांनी दिलाय. जांबुत गावच्या हद्दीतील सुरू असलेल्या घरकुलांसाठी मुळा नदीपात्रातून वाळू उपसा करण्यात आला होता. काही घरकुलांना वाळूचे वाटप झाल्यानंतर तहसीलदारांच्या आदेशान्वये तो वाळूसाठा ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी वीस जुलै रोजी सील केला व त्या साठ्याचा ताबा जांबूत बुद्रुक व जांबूत खुर्द येथील पोलीस पाटलांच्या ताब्यात देऊन ताबा पावती केली होती. तसेच नदीपात्रात जाणाऱ्या रस्त्यात चर खोदून रस्ता बंद केला होता. मात्र गिधाडावानी नजर लावून बसलेल्या गिधाडरूपी तस्करांनी रस्त्यातील चर बुजवत वाळू साठ्याचे लचके तोडायला सुरुवात केली. याबाबत पोलीस पाटील यांनी तक्रार करायला हवी होती, मात्र ते देखील कुठलीही तक्रार करत नसल्याने डोंगरे यांनी तहसीलदार यांना सोशल माध्यमातून याविषयीची वेळोवेळी माहिती देत पथक पाठवून देण्याची व कारवाईची मागणी केली होती. तहसीलदार फक्त हो म्हणाले व कुठलीही कारवाई करत नसून या सगळ्यांना पाठीशी घालत असल्याचा घणाघाती आरोप डोंगरे यांनी केला आहे.
जांबूत ग्रामपंचायतचा उपसरपंच. या ठिकाणी गेल्या तीन महिन्या दोन महिन्यापूर्वी घरकुल योजनेसाठी आम्ही शासनाचा मोफत वाळू पुरवण्यासाठी या ठिकाणी वाळू उपसा केला होता आणि सदर वाळू उपसा केल्यानंतर अचानक तहसीलदार यांनी आम्हाला या ठिकाणी बंद केलं आणि सांगितलं की हा वाळू उपसा बंद करण्यात यावा, याच्यावर मनाई आलेली आहे. त्यावेळेस या ठिकाणी शंभर ते सव्वाशे ब्रास वाळूचा स्टॉक होता आणि तो स्टॉक आम्ही तलाठ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना सील करायला लावला होता. परंतु आणि दुसऱ्या दिवशी मी नायब तहसीलदार सुभाष साहे साहेब यांना जाऊन माहिती दिली की साहेब, आम्हाला सदरचा स्टॉक हा घरकुलांसाठी द्यायचा आहे, आम्हाला तुम्ही उचलण्यासाठी परवानगी द्यावा. परंतु कदम साहेब यांनी आम्हाला मनाई केली आणि सदर स्टिकांचा स्टॉक आम्हाला उचलून दिला नाही. परंतु त्यानंतर दोनच दिवसांनी येथील त्यांच्या आणि त्यांच्या तलाठी आणि पोलीस पाटील यांच्या संगनमताने येथील संपूर्ण स्टॉक उचलला गेला. जवळजवळ नव्वद ब्रासचा हा जो स्टॉक आहे हा चोरीला गेला. तदनंतर मी तलाठी आणि सर्कल आणि नायब तहसीलदार आणि तहसीलदार या सर्वांना याची माहिती दिली, परंतु यांनी कोणतीही याच्यावर काळजी केलेली नाही. आजपर्यंत वारंवार मी या ठिकाणी त्यांना कळवलं, मेसेज मेसेजद्वारे व्हॉट्सअपद्वारे सगळी माहिती दिली, परंतु कोणत्याही प्रकारची त्यांनी या ठिकाणी अडथळा आणला नाही. उलट या ठिकाणी रस्त्यामध्ये दोन खड्डे खांदले होते, ते खड्डेही वाळू तस्करांनी खा बुजून टाकले. सदर ही माहिती मी त्यांना दिली आणि त्यांनी मी जो वाळू पावतीचा ताबा तो पोलीस पाटलांकडे दिला होता तो पोलीस ताबा ताबा पावती मी तलाट्याकडं कंटिन्यू मागत होतो, परंतु त्यांनी दिरंगाई करून ती मला तीन चार दिवसापूर्वी ती ताबा पावती मला दिली. नंतर मी त्याच्यानंतर प्रोसिजर केली, परंतु ही जी या ठिकाणचा नव्वद ब्रासचा जो घरकुलासाठी काढलेला स्टॉक हा पूर्णवाने जो तस्करांनी चोरला आहे याच्यामागे गावातील पोलीस पाटील असतील, तलाठी असेल किंवा नायब तहसीलदार असेल, यांना सर्वांनी कळवलं, कोणतीही कारवाई केली नाही. याच्यावर असं समजतं की याच्या पाठीमागे यांचा कोण यांचा हात असल्याशिवाय ही वाळू तस्करी झालेली नाही. जर दोन दिवसामध्ये याची जर तस्करी याचा जर बंदोबस्त झाला नाही, या स्पोर्टचा जर निला निकाल लागला नाही किंवा ज्याला जबाबदार अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर मी सदर संगमनेर तहसीलदार या ठिकाणी उद्या लिखित स्वरूपात निवेदन देणार आहे. आणि आजही तुमच्या मार्फत मी सांगतो की आमरण उपोषणासाठी संगमनेर तहसीलदार या ठिकाणी मी बसणार आहे.
दरम्यान पठार भागात प्रशासनाच्या मर्जीने अवैध व्यावसायिकांना सुगीचे दिवस आले असून नांदूर खंदरमाळ परिसरातूनही मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा केला जात आहे. सर्वसामान्यांना या गोष्टीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेंड्याची कातडी पांघरलेले प्रशासन मात्र याकडे सोयीस्कर डोळेझाक करत असल्याची भावना सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Jambut.